चला गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती बल्लालेश्वर महाराज की
मोरया, जय. श्री महागणपती दर्शन. ही पालखी आणि ही दुसरी पालखी आहे, म्हणजे ही टिटवाल्याला जाणार आहेत. ही सगळी मंडळी आपल्याला बघायला भेटते आहे. मोरया, चला टिटवाल्याला. मोरया मोरया. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, यंदा गणपतीची पालखी निघलेली आहे आपल्या करंजा गावातून आणि आपला दुर्वेश मित्र बघा, टी शर्ट दाखव दुर्वेश, हे बघा, करंजा उरण ते श्री क्षेत्र पाली 3 दिवसाचा यांचा प्रवास होणार आहे. तर
3 दिवस, 31 ला पोहोचेल आणि 1ला आपला मेन हे आहे गणपतीचा उत्सव.
उत्सव.
एक दिवस ती वस्ती राहील आमची.
चालशील ना 3 दिवस?
100% बाय. हा बघते आता कोपरोलीशी रिटर्न येते नाही तर.
<laughs> येऊ मग कोपरोलीला येऊ घ्यायला.
ये तुला कॉल करते मी कोपरोली.
चला सुरू करूया आजची व्हिडिओ. आणि हे साईडला बघा चिरू बिना चपलेचा 3 दिवसाचा. यो तिसरा वर्ष आहे तुझा, म्हणजे बिन चपलाचा दुसरा वर्ष आहे. ओके ओके, चालेल.
पहिल्यांदा चालला. तर आपल्या सोबत आहेत पहिल्या झेंडा, पहिला झेंडा ना, पहिल्या झेंड्याचे मानकरी. काका काय नाव तुमचं आणि तुमचा कितवा वर्ष आहे हो?
भालचंद्र ठाकूर. माझा 13वा वर्ष.
आणि आपले मंडळाचा कितवा वर्ष आहे?
मंडळाला 20 वर्ष झाली.
मंडळाला 20 वर्ष झाले आणि तुमचा 13वा वर्ष आहे.
13 वर्ष.
13 वर्षाचा तुमचा अनुभव कसा आहे?
एकदम फर्स्ट क्लास,
मंडळाची सोय वगैरे एकदम एकदम व्यवस्थित, भरपूर चालेल.
व्यवस्थित, एकदम भरपूर भरपूर भरपूर.
आणि आपला रूट कसा असतो प्रवासाचा?
आता इथून आम्ही कासवला मार्गे पांदिवला जाणार.
हा, जेवण होईल पहिला.
पांदिवला जेवण होईल. जेवण झालं का मग केळवण्याला पुन्हा एक चहा वगैरे होतो आणि खारपाड्याला वस्ती, पहिली वस्ती खारपाडा.
हा, खारपाड्याला पहिली वस्ती असणार आहे. चालेल. काका काय नाव?
प्रदीप नागवा.
आणि आपला आता 20 वर्ष झाली आपल्या मंडळाला, ते सोय वगैरे आपली कशी असते?
खूप छान असते, एकदम व्यवस्थित असते. आणि आता इथून गावातून कोकटा मार्गे पांडेवाला जेवण असतं दुपारचं.
हा,
त्याच्यानंतर पुढे सगळं खारपाड्याला वस्ती असते पहिले.
पूर्ण ऐकलं मी, फुल मजा मस्ती असते.
फुल मजा मस्ती असते.
चालेल.
संध्याकाळी भजनाचा कार्यक्रम वगैरे असतो.
भजनाचा आपला व्यंकू बुवा आहे बोलल्यावर भजन होईलच. चालेल, चला. गणपती बाप्पा मोरया
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया मोरया,
बल्लाळेश्वर महाराज की, उंदीर बाबा की.
जय जय. तर आपल्या सोबत पदयात्रेत दादा काय नाव तुझा आणि हा तुझा कितवा वर्ष आहे?
यज्ञेश कोहली. हा माझा वैयक्तिक चौथा वर्ष आहे आणि दिंडीचा 20वा वर्ष आहे.
आपले पदयात्रेचा 20 वर्ष झाले पूर्ण करून आणि तुझा चौथा वर्ष आहे.
हा चौथा वर्ष आहे माझा.
चालेल. दादा तुझं काय नाव
माझा प्रियेश कोहली.
आणि तुझा कितवा वर्ष आहे?
माझा वैयक्तिक 15 वर्ष चालू आहे.
15 वर्ष आहे. हेच पालखीतून जातो, हेच पालखीतून जातो.
हा.
मंडळी आपल्या सोबत आहे मोहित कोहली, म्हणजेच करंजाचा कोहली.
नमस्कार मंडळी, चाललोय पालीला, येताव
तर या चला. तर मोहिता कितवा वर्ष आहे तुझा?
चल चालत. माझा वर्ष चौथा वर्ष आहे माझा.
कितवा वर्ष आहे तुझा?
हा, आणि आमच्या पालखीचा वर्ष आहे 20 वर्ष आले आमच्या पालखीला, हा 20वा वर्ष आहे.
20 वर्ष आहे.
तर यावर्षी धमाल फुल करणार आहोत पालीला पोचल्यावर. तर तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये बघशीवच.
बक्षीस शंका नाही त्यात.
आता हे ते नाही लाय, त्याच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा नक्की,
लाईक करा, शेअर करा, भरभरून प्रेम द्या त्याला, जसा मनात येतं तसं त्याला पण प्रेम द्या.
जास्तीत जास्त. धन्यवाद धन्यवाद. तर चल आता प्रवास चालू झालाय. आता पहिली वस्ती कुठं असेल?
पहिली वस्ती आमची खारपाड्याला असते.
हा,
दुसरी वस्ती कोलेटीला आणि तिसऱ्या दिवशी दुपारी बसता आम्ही उन्हेरी कुंड, म्हणजे पाली गावाचे 1 किलोमीटर अंतरावर आहे तो, 1 किलोमीटर अंतरावर आधी आहे.
हा हा
तिथं उन्हेरी कुंडात आंघोल बिंगोल करता, नंतर मग संध्याकाळी पालखी निघाली तिथनं काय मग डायरेक्ट मंदिरामध्ये जातो.
हा
असा म्हणजे 3 दिवसाचा प्रवास असेल.
3 दिवसाचा यो प्रवास आहे.
हा चालेल.
चालेल, नीट जा. साईडला आता सगळी हळूहळू पब्लिक जमा होते. डायरेक्ट मला वाटतं कासवल्यान सगळी भेटतील, त्याच्यानंतर मग तिथून सगळी जण मिळून प्रवासाला सुरुवात करतील. या साईडला बघा नाश्त्याची व्यवस्था केली, वडापाव नाश्त्याला सगळ्यात पहिले आणि चाय आहे आणि आपली सगळी मंडळी आहे ती जमलेली आहे या साईड. बघा आपल्या सोबत कोण आहे, वेंकू बुवा. या तुझा कितवा वर्ष आहे यंदाचा पालखी याचा पण मंडळाचा 20वा वर्ष आणि तुझा
हा 20वा वर्ष आहे पालखीचा. माझा 17 वर्ष आहे. 17 वर्ष.
17वा वर्ष आहे.
मी 2008 पासून, 8 का 9 पासून येते, 8 पासून, 8.
आणि जसं आम्ही मगाशी चर्चा केली, वेंकू बुवा हाय बोलल्यावर भजन तर होणार.
भजन होणार. मग उत्सव उत्सव आपला तो जल्लोष तो दरवर्षीप्रमाणे मजा करायची एकदम.
चालेल, आणि नाश्ता वगैरे करा आता.
नाश्ता वगैरे करू आता मस्तपैकी. कोंढरीपाड्यात जाईल तिथं आपण आपला तो आता प्रकाश दादा वारला होता, त्याला श्रद्धांजली देऊ.
हा हा, पालखीचा सदस्य होता
तो पण पालखीमध्ये आपल्या छान म्हणजे हो सभासद होता तो, पण मजा करायचा आहे एकदम. त्याला आता श्रद्धांजली देऊ आणि नंतर मग आपल्या कार्याला सुरुवात करू चालत जायला.
एकदम. सुरुवात करू. चालेल, बोला गणपती बाप्पा मोरया.
चला गणपती बाप्पा.
नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. बघा आतमधल्या साईडला आरती चालू आहे आणि आपली पालखी आहे ती इथं थांबलेली आहे समोरच आणि सगळी मंडळी या साईडला आहे ती उपमाचा स्वाद घेताना आपल्याला दिसतात येते. बघा सगळी त्यांची फॅमिली वगैरे त्यांना सोडायला आले, जी कोण पदयात्री चालत चाललेत. आणि त्यांच्या सोबतच म्हणजे ही एक पालखी आहे आपली पहिली पालखी आणि ही दुसरी पालखी आहे, म्हणजे ही टिटवाल्याला जाणार आहेत. ही सगळी मंडळी आपल्याला बघायला भेटते.
आठवा वर्ष आहे. श्री महागणपती दर्शन पदयात्रा करंजा ते टिटवाल. मस्त.
ओम काय बोलशील टिटवाल? दाखव टी शर्ट एकदा फिरून. श्री महागणपती दर्शन.
अगोदर नवापाड्याच्या दिंडीत जायचो.
नमस्कार दादा, काय दादा नाव
नमस्कार, दयानंद कोळी.
आणि तुझा कितवा वर्ष आहे यंदाचा
आमचा वर्ष 8वा वर्ष आहे या दिंडीचा.
ये दिंडीचा? आणि तुझा
माझा 4था वर्ष.
चौथा वर्ष आहे. मस्त, खूप सुंदर. चल गणपती बाप्पा मोरया.
तर तो पुरवत असतो आणि देत असतो. आणि येणाऱ्या दिंडीतील सदस्य त्याला कोणताही अडचण, कोणती काय गरज असेल, काय असेल तर तो तिथं पुरेपूर उपलब्ध असतो. म्हणून तर मी बोलतो की वासुदेव कोळी यांचं नियोजन अतिउत्तम आहे आणि मला तर या दिंडीमध्ये येऊन खूप चांगलं वाटतंय.
ओके, धन्यवाद.
आता तुम्हाला दोन्ही पालख्या दाखवते, पाठशी ते डायरेक्ट स्टार्टिंग पर्यंत तुम्हाला घेऊन जाईल. हे बघा टिटवालकरांची पालखी. मोरया. नाही नाही, फक्त रा सोबत.
पाया पडू दे तुमच्या. विश्वास नाही पटत बाई मला. नमस्कार.
गणेश करंजा उरण ते पाली पदयात्रा 2025 आजचा 20वा वर्ष आहे आणि आज आपल्या मंडळामध्ये आपल्याला एक माणूस म्हणजे आपला हिरा हरवलेला आहे मंडळातला, प्रकाश सुरेश कोळी. तर त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आपण सर्व मंडळ सहभागी होऊ आणि त्यांना 2 मिनिटं उभे राहून त्यांच्या आत्म्यासाठी शांततेसाठी आपण श्रद्धांजली वाहूया. एक साथ सावधान.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. मेंदू वड्याची सोय केले. मोरया
मंगलमूर्ती.
मोरया
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
थोडी खालती करायची का पालखी?
चला गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती बल्लालेश्वर महाराज की
मोरया, जय, मोरया.
हाय.
कुठं जा, पियुष एक पालखी सोडाय नाही. एकविरीच्या पालखी नव्हतास? पुढच्या वर्षी जाऊ, सोबत जाऊ पुढच्या वर्षी.
वारशील ना मला?
अरे मग 100%.
फोन कर मग.
पुढच्या वर्षी चालेल.
पुढच्या वर्षी फोन कर. आता चल ये बाळकीन मग.
चल दादा, नीट जा सगळे. कसं वाटलंय पालखी सोला करंजा गावातून जाणारी टिटवाला? दोन पालख्या होत्या, यंदा टिटवाल्याला चालली एक पालखी आणि
दरवर्षी दोन पालख्या निघत असतात आपल्या गावातून, दरवर्षी निघतात.
एकाच दिवशी निघतात दरवर्षी.
एकाच दिवशी नाही. आपले माघी गणपती निमित्त दोन पालख्या आपल्या गावातून जातात. एकीला 20 वर्ष झाली आणि एका पालखी सुरकीच्या पाड्यातून जी निघते तिला 8 वर्ष झालीत. आणि सुखाचा प्रवासच आहे. आणि जर तू आता पदयात्रेला गेलतास, जर आता पहिला वर्ष होता तुझा ना, पहिल्या वर्ष गेलास, आता पुढल्या वर्षीसाठी तू इतका आतुर असेल ना, काय बोल नका.
हो, शिर्डीचा. हा
तो सुखाचा प्रवास असते आणि ते 3 दिवस असू दे, 4 दिवस असो किंवा 9 दिवस असो, तो प्रवासासाठी आपण उत्साहात असतो. आणि जेव्हा आपण फॉर्म भरतो तेव्हा जो जोश असते तो काय वेगळाच असते.
हा,
आणि तो प्रवास काय, प्रवासाबद्दल आपण काही शब्दात सांगू नाही शकत, कारण का तो भारी उत्साह असते.
शब्दात नाही सांगू शकत ते. आता तू बोललास मला लगेच काटे उठले हातावरचे.
हो, 100%.
जाम भारी अनुभव असते, पदयात्रेत नक्की जा.
हा, आणि जर तुम्ही म्हणजे कुठल्याही क्षेत्रात आहात, तुम्ही बिझी आहात, आयुष्यात एकदा तरी पदयात्रा करा आणि दुसऱ्या वर्षी तुम्ही स्वतःहून जाल.
कुठले हा
भारी वाटते, भारी एक्सपिरियन्स असते. आणि सर्व काय दुःख सुख सोडून आपण त्या दिशेला जात असतो, देवाच्या दिशेला जात असतो, नाव घेऊन जात असतो.
देवाचं आपण नाव घेऊन जात असतो आणि तो अनुभव एकदम वेगळाच अनुभव आहे.
भारी वाटते, भारी वाटते.
नक्कीच सांगेन तुम्हाला, नक्की पालखीत जा, मग तुम्हाला समजेलच. तर चला, हीच होती आजची आपली व्हिडिओ.
मोठी झाली असेल. <laughs>
तर चालेल, मी आणि यो एंड टायमावर पोचलो. <laughs> चालेल, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नाही करत ते
सबस्क्राईब कर, माझं पण नाही ऐकत.
जाऊन दे, करा. चला, <laughs> बाय बाय, मोरया.
<laughs> चला बाय बाय, काळजी घ्या. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.